कायदेविषयक शिबिर संपन्न. आज दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी तालुका विधी सेवा समिती पाचोरा व पाचोरा वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तुळजाई शिक्षण संस्था संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कृष्णापुरी पाचोरा येथे विधी सेवा शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने झाली. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री किरण पाटील सर अध्यक्षस्थानी होते. तालुका विधी सेवा समितीतर्फे कायदेविषयक शिबिर विविध महाविद्यालय व शाळांमध्ये राबवले जातात. या शिबिरात पुढील वक्त्यांनी मार्गदर्शन केले. प्राध्यापक डॉक्टर सुनीता गुंजाळ यांनी आंतरराष्ट्रीय युवा दिन या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. युवा दिनाविषयी बोलताना त्यांनी आंतरराष्ट्रीय युवा दिन का साजरा केला जातो हे सांगून तरुणांना आज तुम्ही ज्या वयात आहात ते वय म्हणजे ऊर्जा, जिद्द, प्रेरणा आणि दिशा या गोष्टींचा संगम म्हणजे तारुण्य केवळ वयच नव्हे तर आपल्या पुढील आव्हाने स्वीकारून त्याला तोंड देण्याची कुवत हे खरे तारुण्याचे गमक आहे, असे सांगितले. प्राध्यापक वैशाली बोरकर यांनी कामाच्या ठिकाणी महिलांवर होणारे अत्याचार याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.